अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वयंपाकघरामधल्या या चार गोष्टी कधी पण संपू देऊ नका. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की ही गोष्ट संपणार आहे तर संपण्याआधीच ती आणायची आहे आणि कधी पण या चार गोष्टी तुम्हाला कधी शेजारी पाजारी इकडे तिकडे मागायच्या नाही आहे. स्वयंपाकघर बघा, घरातली स्वयंपाकघर हे अशी जागा आहे जिथे घरातील सर्व सदस्य जेवतात, तिथे आपल्या घरातला रोजचा सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो शिजतो. म्हणून या स्वयंपाकघरामध्ये कोणत्याही प्रकारचे जर दोष असतील, नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम घरातल्यांवर होतो आणि मग घरातल्यांना दुःख, अडचणी, समस्यांना सामोरं जावं लागतं. कारण बघा, आपली वास्तू तथास्तू म्हणते आणि त्यातल्या त्यात स्वयंपाकघर ही अशी गोष्ट आहे, असं ठिकाण आहे की तिथे आपण स्वयंपाक शिजवतो आणि जेव्हा स्वयंपाक शिजवताना आजूबाजूचे जे वातावरण आहे ते जर शुद्ध असेल, सकारात्मक असेल तर त्या स्वयंपाकामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या उतरतात. या उलटच ते स्वयंपाकघर अगदी गलिच्छ असेल, तिथे नकारात्मकता असेल, त्यानंतर त्या घरामध्ये वाईट दोष खूप जास्त प्रमाणामध्ये असतील तर त्या स्वयंपाकामध्ये ते वाईट दोष उतरतात आणि ते अन्न आपण जेव्हा ग्रहण करतो तर आपल्यावर, घरातल्या सगळ्यांवर त्याचा वाईट परिणाम होतो. मग तुम्ही किती पण कष्ट करा, मुलांनी किती पण अभ्यास केला, काहीही केलं तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं यश मिळत नाही आणि मग आपणच म्हणतो मी एवढं देवदेव करते, एवढं सगळं करते, तरी पण माझ्याच बाबतीत असं का होतं? म्हणून मी तुम्हाला vastushastra नुसार स्वयंपाकघरामधल्या काही गोष्टी आहेत त्या कधी पण संपू देऊ नका. या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणात आधीच आणून ठेवा, संपायच्या आतच या गोष्टी तुम्ही आणून ठेवा किंवा संपल्यावर तुम्ही लगेच आणा. या गोष्टी शेजारी पाजारी मागू सुद्धा नका. तर सगळ्यात पहिली यातली गोष्ट आहे मीठ. आता मीठ बघा, सकाळ दुपार संध्याकाळ मीठ आपल्याला लागतं. मीठ हे आपल्या घरातली म्हणजे आपल्या आहारामध्ये रोज आपण त्याचा वापर करतो आणि मीठ ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये वापरलीच जाते. म्हणून मीठ प्रत्येकाच्या घरात जे आहे ते जास्त प्रमाणात तुम्ही आणून ठेवा. कधी कधी काय बघा, संपल्यावर आपण विचार करतो की आत्तासाठी नाही आहे तर आपण कोणाकडून तरी घेऊन येऊ, पण बघा मीठ कधी पण आणू नये. आणि आपल्याला माहिती की अमावस्या, पौर्णिमा अशा दिवशीसुद्धा मीठ जे आहे ते कोणाकडे मागायचं नसतं किंवा कोणाला द्यायचं नसतं आणि तुम्ही स्वतः पण करू नका आणि कोणाला देऊ पण नका. सरळ तुम्ही एखादं जर तुमच्याकडे कधी कोणी मीठ संध्याकाळच्या वेळेस वगैरे मागायला आलं तर तुम्ही सरळ नाही सांगा. आपल्याला वाटेल की अरे नाही म्हटलं तर यांना वाईट वाटेल वगैरे, पण नाही म्हणा त्यावेळेस. कारण काय, तेव्हा जर तुम्ही नाही म्हटले तर पुढच्या तुमच्या काही अडचणी, संकट जे आहे त्याच्यापासून तुमची सुटका होईल. आणि मीठ बघा पुन्हा पुन्हा आपल्याला घरामध्ये लागत असतं, तर त्याच्यामुळे मीठ जे आहे ते तुम्ही आधीच आणून ठेवा. तुम्हाला बघा माहिती असेल, मोहरी आणि मीठ जे आहे ते हातामध्ये घेऊन हे सुद्धा उतारासुद्धा केला जातो. तर त्याच्यामुळे मीठ जे आहे तर त्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. त्यामुळे जर मीठ संपलं, ठीक आहे, आणि तुम्ही कोणाकडून मागितलं तर आपल्या घराला वास्तुदोष लागतात. तर त्याच्यामुळे ज्याचा आणि या गोष्टीचा परिणाम आहे ना, घरातल्या स्त्रियांवर जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि घरामध्ये मग पैशाची चणचण वगैरे जे आहे, आर्थिक परिणाम जे आहे ते भासायला लागतात. म्हणून घरातलं मीठ जे आहे ते कधीच संपू देऊ नका, ते संपण्याच्या आधीच आणून ठेवा आणि संपलं तरी तुम्ही कोणाकडे ते मागू नका आणि कोणाला संध्याकाळच्या वेळेस वगैरे मीठ जे आहे ते देऊ नका. यानंतर पुढची गोष्ट आहे हळद. हळद बघा, असं मानलं जातं की हळद टाकून आपण अन्नाचं सौंदर्य वाढत असतो आणि हळद जी आहे ती शुभ कार्यामध्ये वापरली जाते, पूजेमध्ये सुद्धा वापरली जाते. भगवान विष्णूंना हळद ही खूप प्रिय आहे आणि घरामध्ये जर हळद संपली तर गुरुग्रहाचा दोष लागतो, म्हणून घरामध्ये हळद कधी पण संपू देऊ नका. जास्तीची हळद जी आहे ती तुम्ही आणून ठेवा. आता बघा, आता जो हा उन्हाळा चालला आहे तर या काळामध्ये बऱ्याचशा स्त्रिया घरामध्ये उन्हाळी पदार्थ म्हणजे वडे, पापड वगैरे करतो, यासोबतच आपण मसाला करत असतो, यासोबतच वर्षभराची आपण हळद भरून ठेवत असतो. त्यामुळे शक्यतो तर हळद संपत नाही, पण आजकाल बघा बऱ्याचशा स्त्रिया रेडीमेड बाहेरून हळदीचे पाकिट आणतात, बरोबर. तर तसं पण तुम्ही जर करत असतील तर हळद ती संपण्याच्या आधीच तुम्ही ती आणून ठेवा, संपण्यापूर्वीच ती आणून ठेवा. घरातील हळद संपल्यामुळे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, शुभ कार्यामध्ये अडथळे येतात आणि घरामध्ये शुभ होण्यासाठी हळद जी आहे ती कधी पण संपू देऊ नका, ती तुम्ही संपण्याच्या आधीच आणून ठेवा. आणि सोबतच परत तेच सांगेल, हळदसुद्धा तुम्हाला कधी कोणाकडे उधार मागायची नाही. थोड्या वेळापुरती द्या, मी आत्ता द्या मी संध्याकाळी देते, किंवा मी आत्ता द्या मी सकाळी देते, असं कधी पण करू नका. कळालं? हळद ही खूप शुभ असते. हळद आपण प्रत्येक बघा देवांना आपण हळदी कुंकू लावत असतो, त्याच्यामुळे हळद जी आहे ना ती खूप लाभदायी असते. तर त्यामुळे हळदीच्या बाबतीत ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट आहे गव्हाचं पीठ. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पोळी भाजी जी आहे ती रोज खातो आणि गव्हाचं पीठ हे आपल्याला लागतं. गव्हाचं पीठ सर्वात महत्त्वपूर्ण आहे, म्हणून गव्हाचं पीठ संपण्यापूर्वीच घरी पीठ आणून ठेवा. कधी कधी काय घरी गव्हाचं पीठ पूर्ण संपून जातं, मग अशा वेळेस काय आपण डब्यामध्ये पीठ ठेवत नाही आणि संपूर्ण डबा जो आहे तो अगदी रिकामा करतो. पण तसं करू नका. अगदी थोडंसं का होईना, एक घास एवढंसं का होईना, चिमूटभर पीठ जे आहे ते तुम्हाला पिठाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. पूर्णपणे पिठाचा डबा रिकामा करू नका. त्या डब्यामध्ये थोडंसं तरी गव्हाचं पीठ ठेवा. म्हणजे समजा तुमच्या लक्षात नाही राहिलं आणि आता पोळ्या करायला घेतलं आणि लक्षात आलं की एवढं पूर्ण पीठ लागणार आहे, तर तुम्ही करा त्या पिठाच्या पोळ्या, पण थोडंसं का होईना पीठ जे आहे ते तुम्हाला डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आणि शक्यतो गव्हाचं पीठ हे संपण्याआधीच आणून ठेवा. बघा, पोळ्या आपण रोज करतो, रोज आपण डबा उघडत असतो, त्याच्यातून पीठ काढत असतो. त्याच्यामुळे आज मी समजा डबा काढला, मला आता कळून जाईल की हां आता एवढ्या एवढ्या पोळ्या आज होणार आहे, आता उद्या मला लागेल, उद्या संपू शकतं, तर आजच आपण गव्हाचं पीठ जे आहे ते दळून आणावं. तर बघा, या घरामधलं पीठ संपल्यावर आपल्या घरामध्ये जे कर्ते पुरुष असतात तर त्यांना त्यांच्या सन्मानाबद्दल ज्या समस्या आहेत त्या उद्भवतात. त्यांना खूप नुकसान सहन करावं लागतं. ते कष्ट करतात पण त्या बदल्यात त्यांना यश मिळण्याऐवजी त्यांना नुकसान सहन करावं लागतं. तर त्यामुळे ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. यानंतर पुढची गोष्ट आहे तांदूळ. तांदूळाचा उपयोग बघा आपण अन्नाबरोबर बऱ्याचशा पूजेमध्ये करत असतो. जसं मी तुम्हाला हळदीचं सांगितलं, तर अक्षता बघा, अक्षतांना आपण म्हणजे तांदळाला आपण हळद कुंकू लावला की त्याचं रूपांतर आपण अक्षतामध्ये करत असतो. याशिवाय अक्षतांशिवाय बघा कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्ण असते. त्यामुळे घरातलं तांदूळ जर संपले तर शुक्रग्रहाचा दोष आपल्या घराला लागतो आणि शुक्रग्रहाला भौतिक सुख समृद्धीचा एक घटक मानला जातो. म्हणून घरामध्ये जर तांदूळ संपले तर मग आपल्या घरामध्ये खूप अडचणी यायला सुरुवात होते. म्हणजे सगळ्याच बाबतीत, धनधान्याच्या बाबतीमध्ये, त्यानंतर आरोग्य वगैरे सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या घरामध्ये समस्या यायला लागतात. म्हणून घरामधले तांदूळ कधी पण संपू देऊ नका. घरामध्ये तांदूळ जे आहे ते नेहमी तुम्ही भरून ठेवा. बघा काही आजकाल छोटी फॅमिली असते तर आपण पूर्वी बघा अगदी पोतं पोतं भरून गहू तांदूळ जे आहे ते भरून ठेवायचे. पण आजकाल कसं आहे, तसं नाही आहे. आपल्याला लक्ष द्यायला म्हणजे धान्याला कीड वगैरे लागतं म्हणून आपण त्या भीतीने थोडे थोडेच आणत असतो, गहू थोडे तांदूळ थोडे. मान्य आहे, तुम्ही थोडे आणा, वाया जाण्यापेक्षा थोडं थोडं आणा, पण ते संपण्याच्या आधी तुम्ही आणत जा. ठीक आहे. तर या काही महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत, या आपल्या म्हणजे स्वयंपाकघरामध्ये असल्याच पाहिजे आणि या रोजच्या लागणाऱ्या वस्तू आहे. तर त्याच्यामुळे ही एक माहिती तुम्ही नक्की लक्षात ठेवा, बाकीच्यांना पण सांगा, कारण ही अतिशय उपयुक्त माहिती आहे आणि ही गोष्ट जी आहे ती आत्तापर्यंत तुमच्याकडून अशा चुका झाल्या असतील तर यापुढे नक्की काळजी घ्या, या चार गोष्टी कधी पण संपू देऊ नका. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.